घ्या. लग्नाला काय पाहिजे? आलंच पाहिजे. याने काय नेलं? अरे मेला आलं पाहिजे म्हणजे गेलं पाहिजे. त्याने आलं नेलं. मराठी भाषा आहे. 250 ग्रॅम आलं, त्याचे छोटे छोटे तुकडे तयार करा, एक एक अर्धा इंचाचे. त्याच्यावरती लिंबूचा रस पिळा. 250 ग्रॅम आलं, 3 लिंबू रस, 40 ग्रॅम काळी मिरीची पावडर, मसाल्यात वापरता काळी मिरी, काळी मिरी 40 ग्रॅम पावडर, लवंगा 30 ग्रॅम पावडर. त्या आल्याच्या तुकड्यांवर एकजीव करा, वाळवा. आलं वाळलं का त्याचं सुंठ तयार होतं, बरोबर आहे ना? तो लिंबाचा रस आल्याच्या रसात एकत्र होतो. लवंगांची आणि काळ्या मिरीची पावडर तो आत ओढून घेतो. ज्याला ज्याला दारूचं व्यसन आहे त्यांच्या खिशात ते पर्स पाकिटमध्ये तुकडे पाहिजे. एक तुकडा घ्यायचा, तोंडात टाकायचा आणि चघळायचा. गुटख्याचं व्यसन आलं, तलफ आली, एक तुकडा तोंडात टाकायचा आणि चघळायचा, तलफ आपोआप जाते. विडीची तलफ आली, तो तुकडा तोंडात टाकायचा, चघळायचा. तंबाखूची तलफ आली. काही काही लोक देवाच्या पुढचे आहेत, देवाला काळी अगरबत्ती लावतात पण हे पांढरी ओढतात. मग त्या पांढऱ्या अगरबत्तीवाल्यांना द्या. म्हणजे कळलं का तुम्हाला? सिगारेटच्या पाकिटवर लिहिलं असतं, नुसतं लिहिलेलं नसतं. कॅन्सर झालेल्या सडलेल्या तोंडाचा फोटो पण टाकलेला असतो आणि खाली लिहिलं असतं हे आरोग्यास हानिकारक आहे, तरी ओढतात, ओढता ओढता वाचतात, वाचता वाचता ओढतात पण वाचत नाही. काही कळलं? कठीण आहे. सगळ्या प्रकारचे व्यसन जातील पण दवा आणि दुवा. आता पुरुषांचं झालं, इकडं काय व्यसन आहे? मिश्री असते काहींना सवय, त्यांनी पण हे तीर्थ घ्यायचं आणि त्याच्या जोडीला आंब्याची वाळलेली पानं, जांभळीची वाळलेली पानं लोखंडी पाटी किंवा तव्यावर भाजून भाजून त्याचा काळा कोळसा तयार करा. त्या पानांचा बारीक पावडर करून त्या पानांची, जांभळीची आणि आंब्याची पानं भाजून भाजून कोळसा काळं करून त्याच्यामध्ये काळं मीठ टाका, थोडं साखर टाका. झाली तुमची आयुर्वेदिक मिश्री तयार. ही मिश्री लावा आंब्याच्या जांभळीच्या पानांची, भविष्यात कधी तुम्हाला कॅन्सर होणार नाही. इतकं सामर्थ्य आमच्या आयुर्वेदात आहे. म्हणून नशा करी जीवनाची दुर्दशा. माफी मागून बोलतो, पुरुषांचं जीवन व्यस्त आणि बर्बाद होत आहे व्यसन, आणि स्त्रियांचं जीवन बर्बाद होत आहे फॅशन. सांभाळा, कलियुग आहे. पटलं तर घ्या, नाही तर माझं मला द्या, मी 8 तारखेला जाणार आहे बगूरला घेऊन. नाही नाही पटलं तर दे माझं मला. वस्तुस्थिती मांडतोय, कथा सगळ्यांची पाठ आहे, हे कोण सांगणार? हे प्रबोधन घडणं गरजेचं आहे. नुसतं व्यसन सुटलं पाहिजे, व्यसन. आणि मी आज दवाई सांगितली आणि दुवाई सांगितली, निश्चित करा. नाही फरक पडला तर कधी माझी कथा ऐकू नका, इतकं खात्री नाही का सांगतो. दोष असतात, दवा घेऊन जात नाही, ते दुवा पाहिजे. आजारपण दवा घेऊन जात नाही, कधी कधी दुवा घेऊन जातात. दवा दुवा दोन्हींचा समन्वय म्हणजे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरीप्रणीत मार्ग आहे. हे जगाला छाती ठोकून सांगा, इथं दवाई मिळते आणि दुवाई मिळते. 18 विभाग आहेत. बोला श्री स्वामी समर्थ महाराज, गोपाल कृष्ण भगवान की जय.
समर्थ महाराज भगवान की जय.
राधे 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 राधे.
राधे राधे.
छान. सोनं मना सांग पारावणा काय झाले, अकस्मात ते सर्व राज्ये बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलतो सर्व ही जीव मिमी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडोनिया सर्व जाती. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. समर्थ रामदास. काय झालं रावणाचं? सोन्याची लंका होती हो. किती संपत्ती असली म्हणजे सुख प्राप्त होईल, सुख मिळेल, आनंद नाही मिळणार. मी म्हणत नाही सगळं दान करा, त्या संपत्तीला संस्काराचा स्पर्श ठेवा. हे कुणामुळं प्राप्त आहे? हे स्वामींमुळं, कृष्ण परमात्म्यामुळं मला प्राप्त झालं, ही जाणीव ठेवा, म्हणजे कलीचा प्रभाव होत नाही. राजानं सोन्याचा मुकुट घातला, जंगलात गेला, तहान लागली त्याला, वैशाखाचा महिना, सूर्य आग ओकत होता, तहान लागली, कुठं पाणी मिळतंय का, पाणी मिळतंय का? राजाचा ॲटिट्यूड आहे. आणि प्लस त्या सोन्याच्या मुकुटातून कलीबुद्धीत घुसलाय, आणि कली सद्बुद्धी देत नाही, दुर्बुद्धी देतो.
बरोबर आहे ना? हीच कथा जर द्वापार युगात असते, बसायला जागा मिळाली नसती. कळतंय? आणि कलियुगामध्ये चांगलं नाही. कथा सांगणं म्हणजे तो धंदा आहे असे म्हणतात काही लोक. मूर्खपणा आहे, उगीचच काहीतरी. अरे हा आत्म उद्धार आहे वेड्या. याचा अर्थ हा बोलतोय ना असं कलीचा प्रभाव आहे. कार्यक्रमाला जे देणगी देतात ते कधी नाही येत हिशोब मागायला. म्हणजे एक रुपया देत नाही ते पुढं काय गेलं पैशांचं, चल निघ. समजायचं याच्यावरती कलीचा प्रभाव आहे. कलियुगामध्ये दुर्बुद्धी सुचते, सद्बुद्धी सहसा सुचत नाही. पण या धर्म मंडपात आल्यानंतर कलीचा प्रभाव अजिबात चालत नाही, एवढं लक्षात ठेवा. कलीचं नाक सुद्धा इथं पोहोचू शकत नाही, इतकं सामर्थ्य श्रीमद् भागवत महापुराणाचं आहे. भाग्यवान आहात तुम्ही. सोन्यातून तो कली दिसला. पाणी पाहिजे, पाणी पाहिजे. शमिक ऋषींचा आश्रम आहे, ते ध्यानाला बसले. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम केशवाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. हे विष्णू सहस्रनाम आहे. आपल्याकडे इतका वेळ नाही ना म्हणायला. हा, रिकाम एवढा असता तर म्हटलो असतो मी. आणि हे टाइमपास नाहीये हे ना, ऐका, हे पाप घालवण्यासाठी. हा राजा गेला आणि त्या कलीचा प्रभाव. हे साधू, इकडे लक्ष द्या. हे साधू, पाणी दे मला. ओळखलं का मला? मी राजा आहे. कलीचा प्रभाव, दुर्बुद्धी सुचली. अरे मी गेल्यानंतर भले भले उठून उभे राहतात, पाहत सुद्धा नाही माझ्याकडे, तुला लाज वाटत नाही? काय करतोस?